एक काळ असा होता, मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचे प्रमाण अत्यंत कमी असल्याने समाजात प्रचंड दारिद्र्य असायचे. हळूहळू शिक्षणाचे महत्त्व समाजाला पटू लागले. शिक्षणाचे प्रमाण वाढत गेले. आज प्रत्येक क्षेत्रात आपल्या गुणवत्तेच्या जोरावर यश मिळवले जात आहे. शिक्षणामुळे आज प्रत्येक शहर, खेडेगावात उर्दू माध्यमाच्या शाळा भक्कमपणे सुरू आहेत. 10वी 12वीमध्ये मराठवाड्यात, राज्यात मुली आपली वेगळी ओळख निर्माण करत आहेत. मुस्लिम समाजात मुलींना शिकवले जात नाही अशी सतत टीका व्हायची. मुस्लिम समाजातील मुली पोलीस खात्यासह विविध क्षेत्रात आपले नाव झळकवत आहेत. आठवडाभरापूर्वी अंबेजोगाई शहरात RB dental क्लिनिकचा शुभारंभ झाला. अंबेजोगाईच्या बांधकाम विभागात शासकीय सेवा करून सेवानिवृत्त झालेले साजिद शेख यांनी आपल्या मुलाला जेवढे शिक्षण दिले तेवढेच शिक्षण मुलीलाही त्यांनी शिकवले. RB dental क्लिनिकचा शुभारंभ प्रसंगी अनेक मान्यवरांनी शेख साजिद व उज्मा कौसर त्यांच्या मुलीचे तोंड भरून कौतुक केले. आज अंबेजोगाई शहरात अनेक महिला डॉक्टर मुस्लिम समाजातील असूनही समर्थपणे आरोग्यसेवा करत आहेत. साजिद शेख सर यांची मुलगी डॉक्टर उज्मा कौसर हिने डेंटल क्लिनिक सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला. कुठलाही आडावेडा न घेता वडील म्हणून साजिद शेख पाठीशी उभे राहिले. रुग्णालयाच्या शुभारंभ प्रसंगी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष पापा मोदी, बीड जिल्हा मजूर संघाचे जिल्हाध्यक्ष बन्सी अण्णा सिरसाट, राज्य दंत परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, IMA संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, ॲम्पाच्या अध्यक्षा डॉक्टर सुलभा पाटील, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाचे मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कराड, Shaikh Rahimbhai, doctor Satish Boinwad, doctor Manoj Vaishnav, doctor Rahul Dhakade, doctor राजेश्रीताई धाकडे, doctor Deepak Nagargoje, doctor Priya Tidke, doctor Mangesh Kashid, doctor Dhaygude, doctor Shaikh Zuber, doctor Latif, doctor Imran, doctor Shaikh Javed, doctor Aslam Pathan, doctor Naveed Usmani, doctor Syed Zuber, doctor Ali Murtuza, सेवानिवृत्त नायब तहसीलदार अहमद देशमुख, राजेंद्र घोडके, संतोष शिनगारे, पत्रकार जगन सरवदे, महादेव अदमाने, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट मीर फरकुंदाली उस्मानी, मरकज मशीदचे पेशमाम मौलाना अफसर साहब, मौलाना जमील, मौलाना शकील, मौलाना ईसा, मौलाना हाफिज नूर, इंजिनियर अझीमुद्दीन, परळीचे कॉन्ट्रॅक्टर राजा खां पठाण, बांधकाम विभागाचे इंजिनियर गोविंद शेळके, हाजी महमूद सेठ, शेख नूर पटेल, हाजी जावेद शेख गोल्ड, मोईनभाई वीटभट्टीवाले, शेख सुजातभाई, जावेद राज परळी, शेख मुख्तार चाचू, उमर फारूक, मुजम्मिल खतीब सर, रफीक सर, परभणी, बबलू सिद्दीकी, सॉफ्टवेअर मल्टीस्टेट सर्व्हिसचे रफीक सर. RB dental क्लिनिकच्या शुभारंभ प्रसंगी बीड, परभणी, परळी, माजलगाव, केज, सोनपेठ येथील अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इंजिनियर जावेद कादरी, इंजिनियर जावेद अली, शेख मुख्तार नॉवेल्टी, नासेर खां पठाण, मुख्तार भाई, अयूब भाई, मकसूद भाई, इंजिनियर वजाहत, इंजिनियर अतीक, इंजिनियर निहाल आदींनी अथक परिश्रम केले. RB dental क्लिनिकच्या डॉक्टर उझमा कौसर यांना ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष पापा मोदी, डॉक्टर नरेंद्र काळे, बन्सी अण्णा सिरसाट, डॉक्टर नवनाथ घोगे, डॉक्टर राहुल धाकडे, डॉक्टर वैष्णव, डॉक्टर दीपक नागरगोजे, डॉक्टर काशीद आदींनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शहरातील सर्व भागातून नागरिक यांनी हजेरी लावली होती.